कशात मुंबईकर? बाप रे बाप, इथं लईच राडा या. हा, नादच नाही करायचा, मुंबईकरांचा नादच करायचा नाही. दहीहंडी जोरातच असते. आणि तुम्ही बोललात ना, मी प्रथम मी पहिल्यांदा अ, दहीहंडी मी त- मुंबईत कार्यक्रम करायला लागले, बरोबर? मला तुम्हीच संधी दिली आहे, प्रकाश दादांनीच संधी दिली आहे. आणि ह्या स्टेज पासून, ह्या कार्यक्रमापासूनच माझे पुढचे कार्यक्रम मुंबईचे सुरू झालेत. म्हणून मी खरंच तुमचा खूप आभार मानते आणि मी नेहमी मानत असते. प्रकाश दादा आणि राज दादा, खरंच मी तुमचा मनापासून आभार मानते. तुम्ही नेहमी, हे तिसरं वर्ष आहे माझं, तीस
गौतमी, तू उत्कृष्ट डान्स करतेसच, पण गौतमी आता ऍक्ट्रेस सुद्धा झालेली आहे. मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये तिचं पदार्पण झालेलं आहे.
तुमचा सर्वांचा प्रेम.
आमच्या शुभेच्छा तुझ्या पाठीशी नेहमी आहे. तू अशीच उंच उंच पदवी त्या ठिकाणी गाठावीस, हीच आमची तुमच्या तुला आमदार प्रकाश सुर्वे आणि आमच्या शिवसेनेकडून तुला शुभेच्छा आहेत.
Thank you. तुम
सर्वांनी आता स्टेज खाली करायचं आहे.
अरे डान्स बघायचा आहे ना तुम्हाला ना?
सर्वांना स्टेज खाली करायला लावा.
हा, मग आपण आ, माझ्यासोबत तुम्ही पण राडा घालायचा आहे.
Hello hello, check check check.
तुझ्यासाठी आले वनात Gautami झालाच पाहिजे.
चला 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 चला. अरे जोरदार टाळ्या झाला म्हणजे सगळ्यांच्या गौतमी पाटील साठी.
आणि गौतमी बद्दल मी नेहमी म्हणतो, सगळेच म्हणतात सबसे कातिल,
सगळ्यांनी सगळ्यांच्या हात वरती Gautami Patil,
सबसे कातिल. आणि गौतमी Patil यांना अभिवादन करण्यासाठी दोन्ही हात वर करायचे, सर्वांनी आपले दोन्ही हात वर करून अभिवादन करायचंय, दोन्ही हात वर करून सबसे कातिल.
सगळ्यांच्या हात वरती. आहा, गौतमी पाटील. आणि एकच बोलू वाटतंय, कुठे आरची कुठे परशा, आणि महाराष्ट्रात गौतमी पाटीलचीच.
चला स्टेज स्टेज रिकामा करा. आ, गौतमीजी तुम्ही आलात तर तुमच्या हातून एक पारितोषिक देखील आपण देऊया.
आहा, क्या बात.
चला संध्या विपुल जोशी यांचा माऊली, चला पुढे या. संध्या विपुल जोशी यांची माऊली पुढे या. चला मागे व्हा बाकीचे. चला चला लवकर या. ए माऊली लवकर आहे. गौतमीजी एक पारितोषिक आपल्या हातून द्यायचंय, हळूहळू. चला पारितोषिक या सुनीलजी. हा किती? आणि सात हजार लावले त्यांना सात हजार रुपये रोख आमदार प्रकाश दादा सुर्वे आणि राजप्रकाश सुर्वे यांच्यातर्फे सात हजार रुपये रोख गौतमी पाटील यांच्यातर्फे.
ओहो,
सांगितल्याशिवाय थर लावायचा नाही, सांगितल्याशिवाय थर लावायचा नाही, आयोजकांचे नियम पाळायचे.
मी सर्वांना विनंती करतो, सर्वांनी स्टेज खाली करायचं आहे आता.
चला स्टेज रिकामा करा, स्टेज रिकामा करा, आपले कार्यकर्ते बाजूला व्हा, स्टेज रिकामा करा ऋषीजी.
चला चला चला.
चला स्टेज रिकामा करा, चला स्टेज रिकामा करा.